रडू नकोस, जेव. हा, पोट भरून जेव, मग आपण बोलूया. हा काय?
तर हे मंडळी, कसा हिस्सा बरायसा. तर सध्या आम्ही काय करायलो की एक वेगळे कन्सेप्ट किंवा थीम म्हणा, त्याच्यावर जरा एक वेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ बनवून ट्राय करतो की बाबा हा व्हिडिओ कसा वाटतोय, आपण समाजात काय संदेश देऊ शकतोय का, या हिशोबाने आम्ही सध्या एक वेगवेगळे असे व्हिडिओ बनवतोय. कालचा पण व्हिडिओ तुम्ही पाहिला असला तर त्यावरनं तुम्हाला लक्षात आला असेल. आजचा पण व्हिडिओ काहीतरी असाच आहे, तर प्लीज बघा, स्किप करू नका. आवडला असला तर लाईक करा. आणि असेच व्हिडिओ आता आम्ही सध्या बनवायच्या विचारात आहे, वेगवेगळ्या थीमवर वेगवेगळ्या प्रकारे समाजाला काहीतरी आपण चांगल्या पद्धतीने रिप्रेझेंट करू शकतोय असे काहीतरी गोष्टी आहेत जे मुलांच्या बाबतीत असतील किंवा अजून काय नवऱ्याच्या बाबतीत असेल की बाबा समाजात आपला कसा म्हणजे आपण कसं चुकतोय या गोष्टी दाखवतोय. तर बघा प्लीज, आणि आपले काय स काय सजेशन असेल तर नक्की सांगा, किंवा कुठल्या पद्धतीचा व्हिडिओ आपल्याला बघायला आवडेल तर तेही सांगा, तर त्याप्रमाणे पण आम्ही प्रयत्न करू. तर चला आजचा व्हिडिओ आपण बघूया.
काय रे जगू, काय झालं? का रडलायस?
बाबा, मला एक शाळा सुरू झाल्यापासून सांगायचं होतं, खरं मला भीती वाटत होती कसं सांगू.
कशाची भीती?
खरं मी कसं सांगू त्याची भीती वाटत होती.
पहिला डोकं बिकं पुस, पावसातून भिजून आलाय, फ्रेश हो जा पहिला. मी ऐकते तुझं सगळं, जा. रडू नकोस, जेव. हा, पोट भरून जेव, मग आपण बोलूया. हा काय? जेवलास ना बाळा पोट भरून?
हम्म, हम्म.
हा, काय झालं बोल, का रडतोयस तू शाळेतून आल्यापासून? हा,
शाळेतले पोरं मला मारतात, डब्बा लपवतात, बॅग पण घेतात, केस वडतात, हे कपड्यांवर इंक पण टाकतात.
अरे पण तू हे स्कूलमध्ये टीचरला नाही सांगितलं का?
सांगितलं, टीचर त्यांना जरासं ओरडतात आणि सोडून देतात.
आणि आता ना मला शाळेला पण जायची भीती वाटते.
तू जा, टीचरांना पुन्हा एकदा सांग, टीचर ओरडतील. हा, त्यांना चांगलं सांगतील समजावून. हा,
हम्म.
जा अभ्यास कर जा आता वरच्या रूम मध्ये. हे घे बुक आणि जा अभ्यास कर जा. हम्म, जा.
हम्म.
पोरगा अभ्यासाला जाऊन दोन तास झालं, काय आवाज नाही काय नाही. काय करतोय नक्की? जाऊन बघतेच. एवढा अंधार. अरे बाळा, का रडतोयस रे? हा, अभ्यास करत होतास ना?
मला नाही जायचं मम्मा शाळेला.
का?
मला लई भीती वाटते.
अरे शाळेला जा बाळा.
त्यांनी ना लई त्रास देतात, आता मला नाही होत सहन मम्मी. मी नाही जाणार.
अरे जा गो. अरे बाळा, तू जर का शाळेत नाही गेला तर तू शिकणार कसा? हा, मोठा होऊन चांगली नोकरी लागणार कशी तुला? हम्म,
माझं पण मम्मी लई शिकायचं मन आहे, खरं ती पोरं मला त्रास देतात.
तू नको काळजी करू, सगळं होईल नीट. हम्म.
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 तर आता आपण हा व्हिडिओ बघितला, तर या व्हिडिओमध्ये जो मुलगा आहे त्याला काहीतरी सांगायचं आहे. त्यानं सांगण्याचा खूप चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला आहे की मला शाळेत दुसरी मुलं चिडवत्यात, मारत्यात, बॅग लपवत्यात, म्हणजे मला कुठल्या ना कुठल्या प्रकारे त्रास देत्यात. तर ह्या ज्या त्या टायमाला जर आपण ह्या गोष्टी पोरांच्या समजून घेतल्या तर खरंच त्याचं नक्कीच चांगलं काहीतरी फायदा होईल. पण आपण ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं तर न होणाऱ्या गोष्टी घडत्यात पुढं. तर माझं एवढंच म्हणणं आहे की या गोष्टी तुम्ही ज्या त्या टायमाला समजून घ्या. आपल्या पोरांच्या आपल्या पोरांच्या मनातलं ओळखायला शिका. पोरांचं काय म्हणणं आहे, त्यांना काय सांगायचं आहे, तर त्याबद्दल पूर्णपणे अभ्यास करा आणि काय आहे ते योग्य ती कारवाई होत असेल तर करा.
पण प- पोरांकडे दुर्लक्ष करू नका, कारण की दुर्लक्ष केलं ना तर पोरं अक्षरशः तुम्हाला सांगतो डिप्रेशनमध्ये जातात. त्यांचं आईवडिलांवर विश्वास राहत नाही, शाळेत पण विश्वास राहत नाही, टीचरांवर विश्वास राहत नाही, ते विश्वास करायला पण घाबरतात. त्यांना असं वाटतंय की बाबा या जगात मला कोणीही मदत करणार नाही. तर ही वेळ खरं सांगतो तुम्हाला की पोरांवर यायला देऊ नका. तुझं काय म्हणणं आहे?
कारण कसं असतंय, मुलं जर का डिप्रेशनमध्ये गेले की नाही, त्यांना जे मनात येईल, जे मार्ग दिसतील त्या मार्गाकडे मुलं वळत जातात आणि अं, ते त्यांच्यासाठी घातक आहे की नाही हे त्यांना कळत सुद्धा नाही. पण एवढं मात्र खरं आहे की मुलं जर का आपल्या पुढं व्यक्त होत असतील तर त्यांचं म्हणणं समजून घ्यायचं, जवळ घेऊन त्याला समजावून पण सांगायचं आणि आपण सुद्धा त्याच्याकडे लक्ष देणं खरंच खूप गरजेचं आहे.
कारण की आता सध्या समाजात ह्या गोष्टी घडत आहेत. लहान लहान पोरांवर लई विपरीत परिणाम पडत आहेत. कारण की त्यांना कसं झालंय की बाबा आता हे जे आपलं मोबाईल युग म्हणा किंवा टी व्ही, आई टी व्हीकडे लक्ष असते आईचं, वडिलांचं नोकरीत आणि मोबाईलकडे लक्ष असते, तर पोरं सांगणार कुणाला? पहिल्यासारखं काय आता राहिलेलंच नाही.
आणि आता कसं आई वडील दोघं सुद्धा जॉबला जातात, त्यामुळं मुलांना जास्त वेळ आई वडिलांसंग घाल घालवता येत नाही. आणि जरी आई वडील जरी घरात असले तरी ते सुद्धा आता मोबाईल, टीव्ही या गोष्टींकडं जरा म्हणजे कसं मुलं जशी ओढून ओढले गेलेत तसं आई वडील सुद्धा ओढले गेलेत, पण त्यांना पण एवढं लक्षात यायला पाहिजे की आपण आपल्या मुलांना घडवलं पाहिजे नाही.
बरोबर बरोबर आहे. तर प्लीज माझी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की असं आपल्या मुलांना समजून घ्या की बाबा त्याला काय म्हणायचं आहे, त्यांच्याबरोबर टाइम स्पेंड करा. हे कारण आपण परिवाराला वेळ देणं ही खूप मोठी गरज आहे. सध्याच्या काळात मी तुम्हाला सांगतो, परिवाराला जेवढा होईल तेवढा वेळ द्या, त्यांच्याबरोबर खेळा. आपल्या जुन्या काय आता आपल्यावरनच विचार करा, आपल्या काळात मोबाईल नव्हता, त्या काळात आपण सगळे मैदानी खेळ खेळत होतो. पण आता ते मैदानी खेळ खेळायला पण पोरांना मैदान शिल्लक नाहीत एवढ्या.
नाही, शिल्लक नाही, नाही माहितीच नाही आत्ताच्या मुलांना. खेळ म्हणजे काय हे पण माहिती नाही. मोबाईलमध्ये जेवढ्या गेम आहेत तेवढ्याच त्यांना माहिती आहेत आणि ठराविकच खेळ त्यांच्या कदाचित असतील लक्षात.
आजकाल पोरांचं जग म्हणजे एक मोबाईल, मोबाईल म्हणजे जग झाले पोरांचं. त्यामुळं त्यातनं पोरांना लांब करा आणि आपल्या परिवारासोबत खेळी खेळा. अं, काही असेल म्हणजे जे मैदानी खेळ होऊ शकतात किंवा जे घरात आपण खेळत होतो लहानपणी ते खेळ खेळा. म्हणजे पोरांना पण मोबाईल पासून लांब राहता येते आणि त्यांना पण एक आई वडील आपुलकी हे निर्माण होऊ शकते, असं मला म्हणायचं आहे. तर प्लीज या गोष्टीचा विचार करा सगळ्यांनी. आणि हा व्हिडिओ आम्हाला फक्त एवढा सांगायचं होतं की पोरं अशी सध्याची परिस्थिती अशी चालली की आई वडिलांचं जास्त लक्ष राहत नाही पोरांकडे, असं जाणवते कधी कधी. तर प्लीज असं काही करू नका, पोरांकडे लक्ष द्या व्यवस्थित आणि काय असेल ते व्यवस्थित शॉर्ट आउट करा.
आपलं मूल आपली जबाबदारी, बस एवढं लक्षात ठेवा. आणि आपल्या मुलाला आपणच घडवणार आहोत याकडे
आपणच लक्ष दिलं पाहिजे, बरोबर ना? तर ठीक आहे.
हो.
तर आम्हाला एक फक्त थोडक्यात व्हिडिओ हे शूट करून हे सांगायचं होतं, जे आपण समजून घेतला असाल आत्तापर्यंत आम्ही जे काय बोललो ते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच आम्ही नवीन नवीन काहीतरी वेगळ्या थीमचे व्हिडिओ घेऊन येईन. जर आपल्याला आवडला असेल, आपला रिस्पॉन्स बघून आपण नक्की असा दुसरा कुठला तरी विषय घेऊ आणि त्याच्यावर पण व्हिडिओ लवकरच बनवूया.
आणि तुम्हाला काय वाटत असेल तर प्लीज कमेंट करा किंवा तुम्ही कोणत्या गोष्टीला अपेक्षित आहे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.
की बाबा आम्ही कुठल्या विषयावर, हां कुठल्या विषयावर
तर <laughs>
भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराय.
जय शिवराय.
जे बिहाइंड the scene झालेलं आहे त्याची एक छोटीशी झलक तुम्हाला दाखवत आहे, तर ती नक्की पहा.
येऊ का? मला एकदा तुला सांगायचं होतं.